नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला आवाज माझा चेंज येतच असेल, कारण अजून पण तब्येत अशी एकदम अशी ओके नाही आहे. आता थोडं दुपारपासून थोडंसं मला बरं वाटलं आहे. काल तर पूर्ण म्हणजे जास्तीत जास्त आरामच करून दिवस काढला काल तर, कारण काल खूपच जास्त म्हणजे ताप, अंगदुखी, सर्दी, खोकला सगळं. खोकला कमी होता कारण की म्हणजे गरम पाणी प्यायल्यामुळे तेवढा ते कमी होतं, पण सर्दी इतकी म्हणजे असं वाटत होतं का काय एवढी सर्दी निघते, झरा जसा काय फुटला आहे <laughs> सर्दीचा, तसं अगदी जेवढी काढते तेवढी निघते सर्दी, असं ते सर्दीचं चाललेलं. तरी आत्ता थोडं कमी आहे, कारण भरपूर जेवढी निघते ना तेवढी मी काढत होती. टिश्यू पेपरचा बॉक्स आणलेला परवाच, त्यातला अर्धा टिश्यू पेपरचा बॉक्स ना मी संपवून टाकला सर्दी काढण्यासाठी. <laughs> की जर आपली सारखी मला सर्दी आली का देते समोर माझ्या तो बॉक्स, हे घे सर्दी काढ आधी पहिला. ती भरपूर काळजी घेतली आहे केसरने माझी, सारखी आपली सर्दी काढ सर्दी काढ कर. <laughs> सर्दी आता माझी थोडी बरी आहे, थोडा आवाज अजून पण आहे ते पण. आज मला दुपार दुपारपासून थोडं बरं वाटलं. काल रात्री पण झोपताना थोडं एक औषध म्हणजे एक टॅबलेट घेतली आणि झोपली, तरी पण मला असं काही एकदम असं ओके असं नाही वाटत होतं. पण आता दुपारच्या नंतर दुपारी काय केलं मी, थोडंसं मला वाटतच होतं ताप ताप दुपारी पण, पण मी मी काय केलं, गरमागरम खिचडी खाल्ली मस्तपैकी आणि झोपली, अंगावरती पूर्ण घेतलं आणि झोपली. तर मला सगळं असं घाम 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 आला आणि त्याच्यानंतर मला एकदम फायनली बरं वाटल्यासारखं वाटलं. म्हटलं आता उद्या एक तर पूजा आहे घरी, असं पडून नाही चालणार, जास्त काम करायची आहेत. थोडंसं क्लिनिंग पण बाकी आहे, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे काहीच दोन दिवस काम जास्त केलेलं नाही आहे. तर म्हटलं आता थोडंसं क्लिनिंगचं पण काम करूया. थोडं मला भांड्यांचं स्टँड जे असतं आपलं रॅक असतात ते थोडेसे क्लीन करायचे आहेत, तर ते सगळं पण करून घेऊया. थोडीशी साफसफाई घराची करायची ते आज करूया, कारण उद्या पूजा आहे संध्याकाळी, त्याच्यामुळे उद्या दुपारपर्यंत कामं तर माझी चालूच असणार आहेत. तर आता थोडं बरं आहे, तर म्हटलं आता चला कामाला लागूया. केसर पण मला हेल्प करणार आहे ना?
हम्म.
काय हं
हेल्प करणार ना.
हो, काय हेल्प करणार सांग बघू. काम तर काहीच येत नाही करायला.
किचन.
<laughs> काही तर नाही काम करत आमची केसर. तिला ॲक्च्युली मीच नाही दिलं आहे काम करायला, त्याच्यामुळे येत नाही. पहिल्याचे आई वडील जरा तरी काम करायला द्यायचीच, म्हणजे काही ना काही. मी पण थोडंफार काम आईने मला शिकवलं होतं आईकडे. बाकी मला खूप काम नाही यायचं आईकडे पण असताना, पण थोडंफार तरी करायची. पण मी केसरला काहीच काम नाही दिलं आहे करायला, त्याच्यामुळे तिला काहीच येत नाही काम करता खरं तर. म्हणजे कधी कधी फक्त एक कप धुणं वगैरे हे एवढंच, <laughs> बाकी काय नाही. चहा बनवते ती आत्ता आता, तेवढं एक करते फक्त, बाकी काही काम नाही करत ती. तर आता चला आता जाऊन आधी पहिल्यांदा आम्ही ओटा वगैरे साफ करणं, भांडी वगैरे घासणं हे सगळं करायला सुरुवात करते. ठीक आहे, चलो.
आता जरा ओट्याची साफसफाई करून घेतली, म्हणजे सकाळी संतोषने केली होती साफसफाई, तरी पण ते संध्याकाळी जेवण करण्याच्या आधी मला सवय आहेच करून घ्यायची. तर आज मला ठीक वाटतंय म्हणून आता मी दोन दिवस पाण्यात बिलकुल हातच नाही घातला, म्हणजे काल तर फुल डे नाही घातला, काल संतोषच काल सगळं संतोषच सगळं जेवण वगैरे पण बनवलं. तर आता थोडं मला बरं वाटतंय म्हणून मग मी आज कामाला सुरुवात केलेली आहे. पण आता सुरुवात केली, म्हटलं आता थोडंफार तरी करायला पाहिजे, सकाळी थोडंफार करेल मग कसं कामं माझी होऊन जातील. आणि मी आज सॉक्स वगैरे पण घातलेले आहे, असं पण थंडीमध्ये मी सॉक्स घालतेच पायामध्ये, कारण सॉक्स घालून बरं वाटतं जरा, म्हणजे पायाला तेवढी ऊब मिळते ना आपल्या. आणि चप्पल कसं तेवढं नाही मला कम्फर्टेबल वाटतं जेवढं मला सॉक्स वाटतं त्याच्यामुळे. आणि आता आता कामं करायला सुरुवात केलेलीच आहे. आणि खरं तर मला आज मी विचार केलेलाच, आज संध्याकाळी बरं नाही वाटलं तर डॉक्टरकडे जायचंच. मी ना मला डॉक्टरकडे जायचं खूप कंटाळा आहे, म्हणून मी खरं तर ना जायला टाळते. हे लोक दोघं माझ्या कालपासून पाठी लागले, डॉक्टरकडे जाऊ नये डॉक्टरकडे जाऊ नये, पण मी काय गेलीच नाही डॉक्टरकडे. म्हटलं आज मात्र जर नाही बरं वाटलं तर मात्र मला गेलंच पाहिजे, कारण काय सगळे पाहुणे वगैरे येणार, म्हणजे खूप जास्त लोकांना नाही बोलवलं, जवळपासचे आणि आमच्या आईकडचे बस एवढे. तर म्हटलं <clears throat> येणार आहेत कोण ना कोण पाहुणे, तर म्हटलं मग त्यांच्यासमोर बरं नाही वाटत ना असं आजार पण आपण आहोत आजारी दाखवायला. त्याच्यामुळे म्हटलं की आज जर मला बरं नाही वाटलं ना संध्याकाळी तर आज मी नक्कीच जाणार होती, पण मला आज नशीब माझं देवाच्या कृपेने संध्याकाळी मला एकदम व्यवस्थित एकदम म्हणजे एकदम छान वाटलं. आता आता मला बिलकुल पण असं फील होत नाही थंडी वगैरे असं खूप अशी वाजत नाहीये, नॉर्मल आपलं जे थंड वातावरण आहे तेच आहे वाटतं आता असं. तर आता भांडी आता घासून घेते, बरीच कामं आहेत तर थोडं थोडं करून करून घेते. नंतर फायनली मला बरं वाटलेलं आहे. Thank you God, thank you देवा की मी मला आता बरं वाटलेलं आहे उद्या पूजेसाठी. चला आता बाकी सगळी कामं करून घेते आणि नंतर मध्येच भेटेन तुम्हाला. चला तर केशर म्हणते मला thank you नाही बोललीस, <laughs> थोडं ओके तुला पण thank you बोलते, म्हटलं व्हिडिओ चालू कर परत, तुला पण thank you बोलते. Thank you so much Kesar माझी काळजी घेतल्याबद्दल.
हम्म.
चला आज जाऊ. काय काय घेऊन आलाय संतोष?
हा, काय भरपूर वजन वजन आहे बाबा.
पप्पा काय घेऊन आलास तू?
काय भरपूर आहे नाही आपण एवढं पण नाही आहे, काल आपण आणलं होतं.
माझी बॅगेत आहे.
दोन पेरू आहे.
हो थोडं थोडंसं आणायला सांगितलं मी आज.
पेरू आणि केळं ना?
हा पेरू आणि केळं तर पाहिजेच होतं.
हां.
पेरू मी मला खायची इच्छा पण झाली आहे पेरू, म्हणजे
विलायची.
साम अजून काय काय आणलंय?
सांगते मी तुम्हाला नंतर मी पेरू का मागवलाय ते.
पाव कुठे आहे?
पाव आता नाही, उद्या उद्या. आज नाही खायचे आपल्याला.
तरी पण पाव तर आणून ठेवायला पाहिजे ना.
अगं आता थोडे आणणार, आता आणले ते मग ते उद्याला कसं खाणार? आपल्याला ताजे पाव पाहिजे, मग उद्या आणणार.
उद्या दुपारी आणणार आहे ना?
उद्या हा, तिला सांगितलं तीन वाजता मला पाहिजे.
हां मग सांगितलं ना तिला असं.
हा, मला विचारलं, पैसे वगैरे दिलेले आहेत, फक्त आणायचे
हां ठीक आहे, हां ठीक आहे ना, ती आणून नाही देणार.
नाही.
ठीक आहे, असं पण आपलं काम आहे ना, खाली जायचं आहे ना.
हां, काय ना काय आणायला तर जायला लागणारच आहे ना.
हा.
तर तीन वाजता आणणार ना ती बरोबर टायमात?
हा, सांगेल तीन वाजता पाहिजे म्हटलं मी तुला अर्जंट.
हां,
मला विचारलं तुम्हाला किती वाजता पाहिजे, तर म्हटलं मला तीन वाजेपर्यंत पाहिजे. आणि तू या डॉक्टरकडे नाही गेलीस का?
डॉक्टरकडे नाही जायचं मला. मी आत्ताच सांगून झाली त्यांना, म्हटलं डॉक्टरकडे जायला सांगतात ते लोक, पण मी जात नाही.
का? अरे पण जायचं ना, माहिती आहे ना, दोन दिवस झाला ताप येतोय, खोकला आहे, सर्दी आहे.
आता बरं आहे, पण दुपारच्या नंतर मला बरं वाटलंय.
तू बरं बरं करून अंगावरती येतं,
नाही, मला खरोखर मी आता काम पण करायला लागली ना मी.
आवाज अजून चेंज नाही झालाय.
आवाज होणार ना, ते लगेच थोडी होतो क्लिअर आवाज, एक दोन दिवस लागतो.
मग जायचं डॉक्टरला, ते काय तर बाजूला डॉक्टर आहे.
नाही नाही, दुपारी मला मस्त ते गरम गरम खिचडी खाल्ली आणि झोपली ना मस्त, सगळं घाम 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 आला बाहेर.
पण डॉक्टर, अरे पण डॉक्टरकडे जायला काय आहे?
त्याच्यानंतर मला फायनली बरं वाटलंय खरोखर. नाही, नको, नाही गरज नाही. <laughs>
नंतर म्हणजे मला विचारत नाही डॉक्टरकडे जात नाही म्हणून, आता विचारतं तरी जात नाही.
अच्छा, मी असं म्हणते का? म्हणजे मी विचारल्यावरती तू बोल विचारणार का मला?
हो हो, विचारलं म्हटलं जा. मी ते जे- जेव्हा तुला ताप आला तेव्हापासून सांगते डॉक्टरकडे जा जा म्हणून, नाही सांगत?
मला डॉक्टरकडे जायला आवडतं, तुला माहिती आहे.
हा, मग ते सांग.
आता घरी काळजी घेतली तरी बरं वाटतं.
काळजी तर सर्वांचीच घेते.
आता पप्पाने हे टी शर्ट घातलं, ते मामाने योगाचं टी शर्ट दिलेलं ते घातलेलं.
हा.
म्हटलं बघूया आज घालून. मला सर्व विचारत होते योगाला जातात का?
छान दिसत.
हो, सांगायचं एकदम.
टाइम नाही माझं जायला.
हम्म.
हे बघा, मी आज इथे मटकी भिजत ठेवलेली आहे. मला अजून ह्याच्यापेक्षा मोठं पातेलं घ्यावं लागेल किंवा दोन टोपात ठेवावी लागणार आहे, कारण ह्याच्यात त्याला मोड पण आणायचे. तर तुम्ही समजून जा मी उद्या काय बनवणार आहे ते पाहुण्यांसाठी स्पेशली.
किती आहे ताप?
नाईन्टी एट पॉईंट फोर आहे ते.
हा, नॉर्मल आहे.
आता नॉर्मल काय?
नॉर्मल आहे ना?
हा, नॉर्मल आहे.
काल हंड्रेडच्या हंड्रेडच्या थोडासा वरती गेलं होतं.
अ, हा, एकशे चार होता काल.
तीन तीन म्हणजे ते शंभर पॉईंट आणि तीन असं होतं
तीन होता. हा, मग ते एकशे चार म्हणतात त्याला.
एवढं.
हा, नाईन्टी नाईन वरच्या वरती गेला म्हणजे तुला ताप आहे असं आहे.
आता नाईन्टी एट पॉईंट फोर आहे, नाईन्टी नाईनच्या वरती गेला ना.
हा.
त्याच्यामुळे आता ताप आता तर नाही आहे, तसं नॉर्मल आहे. म्हणजे आता आता उद्यासाठी मी रेडी झालेली आहे. <laughs>
हम्म.
ठीक आहे. आज असं थोडंफार काम केलं, जास्त नाही. म्हटलं आज पण थोडासा आराम करूया, उद्या सकाळपासून मग मस्त कामाला लागूया.
हम्म.
उद्या फुल डे बिझी असणार आहे.
आणि आज लवकर झोपा जरा.
हो, आज लवकर झोपूया. मस्त असं गरमागरम जेवून लगेच झोपायला, जसं दुपारी केलं ना मी तसंच.
पण लगेच झोपायला जाऊ नको.
मला चालेल झोपायला गेली तर लवकर, कारण तब्येत थोडीशी आता जरा जरा कुठे ठीक वाटलंय तर,
ठीक आहे. हा, तू झोप. ठीक आहे, चालेल.
नाही तर आपण जेवला जेवला लगेच जात नाही झोपायला कधी.
हम्म.
मला तसं करायला पाहिजे जरा, अजून चांगलं बरं वाटेल उद्या सकाळी.
आणि मी म्हणजे तर तब्येत ठीक जरी नसली ना तरी मी जेवते मात्र व्यवस्थित. हां, मला भूक लागते आणि आत्ता पण मला खरं तर ना भूक लागलेली आहे, त्यामुळे आता मी लवकर जेवणार आणि झोपणार आहे. आणि मेन म्हणजे मी खाते ना म्हणून मला वीकनेस येत नाही, एवढं एक आहे. त्यामुळे तुम्ही पण तब्येत जर कधी ठीक नसेल तर त्याला लवकर बरं करण्यासाठी खाणं तुमचं चालू ठेवायचं, खाणं बंद नाही करायचं. मला खायला कंटाळा आला आहे नको, तोंडाला चव नसते तरी पण थोडं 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 खायचं. आणि मी मी मात्र खाणं कधीच नाही सोडत, माहिती नाही मला भूक पण लागते आणि खरं तर त्याच्यामुळे मग मी व्यवस्थित माझं जेवण जेवत होती. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, हे तीन टाईम तरी व्यवस्थित मी खातच होती. आणि काल मस्त वसईमध्ये ना भाजी भेटली होती. म्हणजे मी काल वसईला गेलेली, तब्येत ठीक नव्हती पण सोसायटीच्या कामासाठी मला जावं लागलं, तर त्याच्यामुळे मी गेली होती वसईला. तर तिथून येताना मस्त फ्रेश भाज्या, म्हणजे असं बाजूला तो मळा आहे भाजीचा आणि तिथे त्या दोन लेडीज बसलेल्या ज्या भाजी विकत होत्या. त्याच्यामध्ये पालक आणि लाल माठ आणि इतक्या म्हणजे इतक्या ग्रीन आणि इतक्या फ्रेश दिसत होत्या ना, तर मी पण घेतली मग ती भाजी. आणि इतक्या काल बनवलेली आम्ही पालक डाळ आणि भात बरोबर, ती संतोषीच बनवलेली, खूप टेस्टी झाली होती आणि फ्रेश असल्यामुळे ना खूपच छान लागत होती ती भाजी. आज पण लाल माठ आहे, मी तुम्हाला दाखवते नंतर जेवण बनवताना. म्हणजे जेवण मी थोडं अर्धं बनवलं आहे, डाळ भात आणि भाजीच असतं आमचं रात्रीचं. त्यामुळे भाजी बनवताना मी तुम्हाला दाखवते ती भाजी जी मी काल आणलेली ना, फ्रेश फ्रेश एकदम. तर आता दाखवते नंतर तुम्हाला. आत्ता मी पेरू खाते आहे, म्हणजे मी संतोषा येताना पेरू आणायला झाला. खरं तर रात्रीचं फ्रूट खात नाहीत जास्त करून तर, पण मी संतोषा सांगितलं आज जरा मला पेरू आण, कारण असं म्हणतात, म्हणजे मी ऐकलेलं की सर्दी आणि खोकल्यासाठी पेरू खाल्लेलं चांगलं असतं, की त्याच्यात व्हिटॅमिन सी पण असतं. आणि असं म्हणतात की त्याच्यामध्ये एखादी बी असते जी औषधासारखी असते, त्याच्याने आपला सर्दी खोकला जो असतो तो म्हणजे त्याच्यासाठी तो औषधी असतो सर्दी खोकल्यासाठी ती बी. म्हणून मी आता खरं तर मोठे आणले संतोषने पेरू, मी छोटा पेरू आणायला सांगितलं, छोटे नाही मिळाले त्याला. त्या दिवशी मिळालेलं मस्तपैकी ना, आज नाही मिळाले, म्हणजे होते पण ते बरोबर नव्हते, म्हणून त्याने मोठे दोन आणले. तर आता मी खाते आहे. आणि केसर पण म्हणते की मी मला पण दे, पण मी म्हटलं नाही, मला पूर्ण खायचा आहे हा पेरू.
मी पण आता अख्खावाला खाणार आहे खायचं.
हां तू उद्या खा, पण तू आता खाल्लं मग जेवणार नाही. आणि माझं पण माहिती नाही आता एवढा पेरू खाल्ल्यानंतर मला जेवायला होतं काय, बघूया कसा आहे. स्मेल तर आहे चांगला. मला हा पेरू नाही आवडत खायला, मला ते आपले छोटे छोटे असतात ना मीडियम साईजवाले तेच आवडतात. पण चांगला आहे हा, चांगला आहे, थोडाफार पिकलेला. मला जास्त पिकलेला आवडतो पेरू, चांगला आहे म्हणतो.
चांगलं.
असं आंबट नाही लागायचं का?
आंबट कुठं असा पेरू लागतो कधी? गोडच असतात. पण ते कसे ते प्रत्येक पेरूची जात वेगवेगळी असते ना.
हो,
जे लहान लहान पेरू असतात त्याला जरा गोडपणा जास्त येतं.
थोडासा किंचितसा आंबटपणा असतो ना पेरूला.
नसेल असेल, मी तर काय तसं खाल्लं नाही.
काय पेरू?
मोठे पेरू मी आपण जास्त कुठे खाल्लेत? आपण जे लहान लहान पेरू आहेत तेच खाल्ले.
हा, जे लहान पेरू असतात त्याच्यामध्ये थोडासा किंचितसा असतो ना आंबटपणा.
असेल.
त्याच्यात पण आहे थोडासा, नाही ना एकदम पण गोड नसतात पेरू ना, मला असं वाटतं.
हम्म.
एकदम लाईटली आंबट असतो ना पेरू तसा. छान. आता मी हा पूर्ण खाणार आहे, बघूया उद्या मला एकदम सर्दी खोकला बरा होतो. म्हणजे आता झालाय असा थोडाफार काय असेल तर होऊन जाईल म्हणून खाते. चला, संतोष मला भाजी कापून देणार आहे. ते बघा, तुम्हाला भाजी दाखवते. दाखव भाजी. हे बघा, ही किती माहिती, तीस रुपयाची भाजी आहे ही.
पूर्ण ताट भरलेलं आहे. पण चांगले त्याचे
आणि खूप महाग आहे आता भाज्या, पालेभाज्या अजून स्वस्त तर झालेल्या नाही आहेत.
हम्म.
आणि मस्त एकदम फ्रेश भाजी मिळालेली एकदम, म्हणजे इकडे त्या मळ्यातून काढतात आणि इकडे विकायला बसतात असं.
नाही, खरंच चांगलं आहे.
खूपच छान. काल ती पालकची काय टेस्टी लागत होती ना भाजी खायला, खराब नाही बिलकुल पण.
हा. एक पण पान असं नाही खराब नाही होत, एकदम चांगलं, एवढं लहान पान पण.
अरे एकदमच फ्रेश ना, ते सांगते काय, ते बाजूवरून काढतात आणि इथे विकतात ते लोक, त्याच्यामुळे ती फ्रेश म्हणूनच मी घेतली.
हो.
मला इतकी छान दिसत होती ती भाजी म्हणून घेतली मी ती भाजी.
नाही नाही, चांगलीच आहे.
चल आता मला भाजी कापून दे.
देतो देतो.
लाल माठची भाजी खूप छान झाली होती आणि मस्तपैकी जेवलो. आणि बाकी कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असे मला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.